सकाळच्या जेवणाला आज केलेली आहे पत्ताकोबीची भाजी हिरवी मूग डाळ वापरून. चला तर मग सुरुवात करून घेऊया. कढई तापवलेली आहे, त्यात तेल घातलेलं आहे. मोहरी थोडी तडतडल्यानंतर त्याच्यात जिरं घालून घेतलेलं आहे मी. जिरं पण थोडं झालं की त्याच्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. इथे मी हिरव्या मिरच्या थोड्या जास्तीच वापरलेल्या आहेत. लगेच टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसोबतच हळद, तिखट. पत्ताकोबीमध्ये मी कुठलेच जास्तीचे पदार्थ टाकत नाही, जास्त मसाले नाही, सुटसुटीत अगदी मोजकेच मसाले घालते. सोबतच इथे मी डाळ थोडा आधी भिजवून ठेवली होती, एखाद तास आधी भिजवली तरी चालते, ती लगेच भिजते. ती भिजवून घेतली होती आणि ती आता हळद तिखट सोबत वगैरे मी मिक्स करून घेतलेली आहे. इथे थोडंसं धनेपूड घातलेलं आहे आणि लगेच पत्ताकोबी घातलेली आहे. पत्ताकोबी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि याच्यात मीठ नंतर न घालता आत्ता थोडी परतवून घेतल्यानंतर लगेच मीठ घातलेलं आहे, कारण नंतर मग घातलं की त्याला अजून पाणी सुटतं शिजल्यानंतर, म्हणून पहिलेच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खूप गच्च शिजत नाही. हे बघा, सगळं तेल तिखट सगळीकडे परतवून घेतलेलं आहे, सगळीकडे तेल लागलेलं आहे. आता मी मीठ टाकून घेते आहे आणि मग थोडा वेळ वाफवून ती लगेच शिजून येते भाजी, जास्त वेळ लागत नाही या भाजीला. आणि मुगाची डाळ पण शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, ती तशीही भिजलेली असते आणि छोटी डाळ असल्यामुळे ती जास्त वेळ घेत नाही शिजायला. हे बघा, लगेच भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की कळवा तुम्ही काय टाकून ही भाजी बनवता. नमस्कार.